नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळची नवीन दिवसाची नवीन सुरुवात अशी छान सुंदर मोराला बघून झालेली आहे. तर रोज आमच्या इथं असे मोर येत असतात, म्हणजे मी शेडवर इथे पक्ष्यांसाठी दाणे वगैरे ठेवते. तर मोर पण सकाळी सकाळी त्याचा हा रोजचा टाईम आहे, म्हणजे सकाळी नाश्ता करायला तो दाणे खायला येत असतो. तर आज बराच वेळ उभा होता आणि मी दरवाजा उघडल्याबरोबर तुम्हाला समोर दिसला, त्याच्यामुळे मला व्यवस्थित ते शूट पण करता आलं आणि मस्त अशी सकाळची सुरुवात छान मोराला बघून झालेली आहे. तर आज आहे महाशिवरात्र, तर तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर इकडे बघा धोत्र्याच्या झाडाला छान असं फूल आलेलं आहे आणि फळसुद्धा आलेलं आहे. तर हे जे फळ आहे तर ते 15 दिवसापासून आलेलं होतं, म्हणजे मला असं वाटलं की ते अजून मोठं होईल, तर त्यामुळे मी ते राहू दिलं होतं. तर आज शिवरात्र आहे, तर म्हटलं आज फूल फळ दोघं वाहूया. आणि अजून एक छोटंसं आहे ते फळ पण आलेलं आहे. तर एरवी आपण म्हणजे धोत्र्याचं फळ किंवा फूल भेटत नाही आणि मार्केटमधून आणावं लागतं, किंवा मी बऱ्याच वेळेस म्हणजे श्रावण सोमवार वगैरे असेल तर इकडे तिकडे म्हणजे बऱ्याच वेळेस शोधत बसते. आणि आज माझ्या झाडाला आलेलं आहे तर ते खूप छान वाटतंय. तर मस्त आपण लावलेल्या झाडाचे फुल फळ जर वाहिलं तर त्याचा आनंद खूप वेगळाच असतो. तर माझ्याकडे या देवांच्या माळा आहेत, तर त्या माझ्या देवांच्या मूर्तीला खूप मोठ्या होतात, म्हणजे देवांच्या मूर्ती खूप छोट्या आहेत, तर त्यामुळे त्या व्यवस्थित बसत नाही आणि ते चांगले दिसत नाही. तर त्यामुळे मी बऱ्याच दिवसांपासून या माळा घालत नव्हते. या माळा मी जेजुरीहून आणलेल्या आहेत, तुम्हाला आधीच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. तर या सर्व माळा मी जेजुरीहून आणलेल्या होत्या आणि याला मी असं ना गाठण वगैरे सुद्धा मारून म्हणजे लावायचा प्रयत्न केला, पण त्या तरीसुद्धा व्यवस्थित त्या बसत नाही. तर म्हणून मी असे छोटे छोटे मणी आणले, जसं आपल्या नेकलेसला वगैरे मणी असतात ते आपण फिट वगैरे करू शकतो, कमी जास्त करू शकतो. तर त्यामुळे मी असे मणी आणले, पण तो जो दोरा आहे तर तो थोडासा जाड आहे आणि ते मणी खूप म्हणजे छोटे छोटे नाही म्हणता येणार, पण ते व्यवस्थित झाले, पण ते मला मध्ये घालताच येत नव्हतं. मी खूप ट्राय केलं, सुई वगैरे पण घालून म्हणजे सुईचा पण वापर करून घालून बघितलं, पण ते मध्ये जातच नव्हते. तर इकडे माझी सर्व देवपूजा वगैरे झालेली आहे. तर त्यानंतर आता मी महाशिवरात्रीची म्हणजे महादेवांची पूजा करणार आहे. तर नेहमी आपण महादेवांची पूजा करण्यासाठी खाली व्हाईट वस्त्र अंथरायचं असतं. तर हे माझ्याकडे व्हाईट वस्त्र आहे, तर ते मी आधी अंथरून घेणार आहे. तर वेगळी पूजा वगैरे तर मी मांडणार नाही, तर इथे देवघरातच मी पूजा करून घेणार आहे.
माघ वद्य त्रयोदशीच्या दिवशी येणारे शिवरात्रीचे व्रत मानवाला शिव बनण्याची प्रेरणा देते. सकळ सृष्टीला ते शिवतत्वाचा संदेश देते. शुभचिंतन व सतत जागृतीपूर्वक ह्या व्रताचे पालन करण्यात आले तर एकाच रात्रीत मानव शिवत्व प्राप्त करू शकतो. शिवरात्रीच्या दिवशी एका पारध्याच्या झालेल्या हृदय परिवर्तनाची पौराणिक कथा आपल्याला सर्वांना माहीतच आहे. हरिणांच्या वचनावर विश्वास ठेवून पारधा त्यांना त्यांच्या पडसांना भेटायला जाण्याची परवानगी देतो. हरणांची वाट पाहत बसलेला शिकारी संपूर्ण रात्र बिल्ववृक्षावर बसून राहतो. संपूर्ण दिवसाचा उपवास, रात्रभराचे जागरण आणि बिल्वपत्र तोडून तोडून खाली फेकत असल्यामुळे झाडाखाली असलेल्या शिवलिंगाचे अनायासे झालेले पूजन या सर्व गोष्टी त्याची एक विशिष्ट मनोभूमिका निर्माण करतात. त्यात सकाळ होताच हरणांना सहकुटुंब परत आलेले पाहून त्याचे हृदय विरघळते. हरणांचे वचन पालन व वात्सल्य त्याच्या हृदयाला द्रवित करते. दोन पायाचा मानव चार पायाच्या प्राण्यांना त्यांच्या महानतेबद्दल भावपूर्वक नमस्कार करतो. हे वात्सल्य व वचन पूर्तता पारध्याचे हृदय परिवर्तन करते व त्याच्यातही शिवत्व निर्माण होते. शिवो भूत्वा शिवम यजेत. शिव बनून शिवाची उपासना केली पाहिजे. शिव बनण्याची प्रेरणा शिवदर्शनातूनच सापडते. शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत राहिलेली आहे. ज्ञानराजा शंकराची उपासना करू इच्छिणारा मानवही ज्ञान पिपासू असला पाहिजे. गंगा जशी शंकराच्या जटेतून निघते, त्याचप्रमाणे ज्ञानी माणसाच्या विशुद्ध बुद्धीत जीवनाच्या कठीण समस्यातून आरपार जाण्याची हिंमत असली पाहिजे. खऱ्या ज्ञानासमोर कोणतीच समस्या टिकत नाही. खऱ्या ज्ञानवंताला कितीही कठीण प्रश्न असला तरी त्याचे उत्तर त्याला सहज साध्य असते. भगवान शंकर हिमाच्छादित धवलगिरी शिखरावर बसलेले आहेत. ज्ञानाची बैठक विशुद्ध असली पाहिजे हे असे त्याच्यात सुचवलेले आहे. चारित्र्याच्या शुद्ध बैठकीशिवाय ज्ञान शोभत नाही. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर बसलेले शंकर आपल्याला समजवतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचले पाहिजे. शिव ही रस्त्यावर पडलेली गोष्ट नाही. कल्याणाचा मार्ग अवघड व काटेरी असतो. श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक कठीण अडचणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवत्व प्राप्त होत नाही. जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टीपासून वर गेल्याशिवाय शिवत्वाची चमक प्राप्त होत नाही. भगवान शंकर त्रिलोचन आहेत. तिसऱ्या डोळ्याने त्यांनी कामदहन केले आहे. खऱ्या ज्ञानवंतावर झालेले कामाचे प्रहार बोथट ठरतात. एवढेच नाही तर खरा ज्ञानी स्वतःच्या ज्ञानाग्नीने कामनांना जाळून टाकतो.
पुष्पदंत कवीने स्वतःच्या शिवमहिम्न स्तोत्रात म्हटले आहे की भगवान विष्णू शंकराची पूजा करीत होते. सहस्र कमळे व्हायची होती. एक कमळ कमी पडताच त्यांनी स्वतःचे नेत्रकमळ काढून वाहिले. हे देखील एक रूपक आहे. शंकर जसे ज्ञानाची देवता आहे तर भगवान विष्णू प्रेमाची देवता आहे. भगवान शंकरांना विष्णूचा डोळा मिळाला पाहिजे. अर्थात ज्ञानवंताने प्रेमाच्या नजरेने सृष्टीकडे पाहिले पाहिजे. प्रेमविरहित केवळ ज्ञान जीवनाला व जगालाही निरानंदी बनवेल. ज्ञान अथवा विज्ञान विश्लेषणाचे आग्रही असते तर प्रेम समन्वय किंवा संश्लेषण बनते. विश्लेषण वस्तूला छिन्न विच्छिन्न करून पाहते तर समन्वय वस्तूमधील सौंदर्य अनुभवतो. तर सर्वात आधी मी महादेवांना दूध पाण्याने अभिषेक करून घेतला महादेवांच्या पिंडीवर आणि त्यानंतर महादेवांना प्रिय असणारे भस्म चंदन अर्पण केले. नंतर माझ्याकडे एक माळ होती, त्याच्यात रुद्राक्षाची माळ आपण म्हणू शकतो, अशी छोटीशी माळ होती, तर ती आज महादेवांना वाहिली आणि मस्त अशी पांढरी फुलं गुलाबांनी छान असं आजूबाजूला सजवून घेते. तर आता मी ओमची रांगोळी काढणार आहे, ठिपक्यांची रांगोळी. सहसा आता ठिपक्यांच्या रांगोळी आपण काढत नाही, तर मला अशा 2-3 रांगोळ्या जमतात ठिपक्यांच्या. आणि ही ओमची रांगोळी खूप छान आहे, जी मला माझ्या आजीने शिकवली होती लहानपणी, तर ती अजून पण ती माझ्या म्हणजे खूप लक्षात आहे. तर आता मी तुम्हाला सांगते ती ठिपक्यांची रांगोळी म्हणजे ओमची रांगोळी कशी काढायची. तर आता इथे आपल्याला आधी 10 ते 6 असे ठिपके काढून घ्यायचे आहे, म्हणजे जे आडवे आहे ना ते 10 ठिपके मी आता काढून घेतले. असे आपल्याला 6 लाईन्स काढायच्या आहेत. तर बघा आता इथे मी 10 ते 6 असे ठिपके काढून घेतले, म्हणजे 10 ठिपके असे आडवे आणि उभे 6, आणि कॉर्नरचे आपल्याला एक एक सर्व जे ठिपके आहेत तर ते पुसून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर दुसऱ्या ठिपक्यापासून स्टार्ट करायचं आहे, म्हणजे आधी पहिले 3 ठिपके घ्यायचे, त्यानंतर अशी आडवी लाईन काढायची आहे. तर आता हे मला सांगता येणार नाही, तर तुम्ही बघून बघून नक्कीच प्रॅक्टिस करून ही ओमची रांगोळी काढू शकतात. आणि पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल मी रांगोळी कशी काढते.
तर बघा अशी छान ओमची रांगोळी माझी काढून झालेली आहे. तर खूप सोपी आहे, एकदा नक्की काढून बघा आणि तुम्हाला ही ओमची रांगोळी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट करून. महाशिवरात्री स्पेशल आज मुलांना पण सुट्टी आहे, तर आज म्हणजे अन्वितला पण मी पूजा करायला सांगितली. म्हणजे त्याला पूजा वगैरे करायला खूप आवडतं, तर तो नेहमी आवडीने पूजा करत असतो. तर आता इथे मी आरती वगैरे करून घेते. तर इथे धोत्र्याचं फूल आणि फळ मी आणलेलं होतं, पण ते मागच्या मागे राहिलं, म्हणजे विसरून गेली. तर अशा बऱ्याच गोष्टी आपल्याकडे आजूबाजूला असतात, पण त्या राहून जातात पूजा करताना. तर आता फूल फळ वाहिलं, त्यानंतर आता आरती वगैरे करून घेते आणि खूप छान अशी माझी आजची पूजा झालेली आहे आणि खूप मस्त प्रसन्न वाटतंय आज. तर संध्याकाळी आम्ही आलो आता महादेवांच्या मंदिरात. तर हे मंदिर बघा बाहेरून किती सुंदर आणि आज महाशिवरात्रीचं तर खूप छान सजवलेलं होतं. बाहेरून तर सुंदर आहेच, त्यापेक्षा अधिक म्हणजे आतमध्ये तर खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. आणि बघा इथे शिवलिंग आहे बाहेर, म्हणजे वरती.
आणि मंदिराच्या बाहेर ऊसाचे रस, त्यानंतर भांग इथे विकायला असतात. बरेच जण भांगसुद्धा या दिवशी पित असतात. तसेच महादेवांना सुद्धा भांग अतिशय प्रिय आहे. तर या गोष्टीसुद्धा या दिवशी महादेवांना अर्पण केल्या जातात. तसेच बेल फूल, पांढरी फुले, फळं म्हणजे बेलफळ, त्यानंतर ते काटेरी धोत्र्याचं फळ असतं, अशा बऱ्याच गोष्टी इथे विकायला होत्या बाहेर. आणि तुम्हाला आता मी सर्व मधून मंदिर दाखवते, खूप म्हणजे खूप छान आहे. तर आतमध्ये पुढे आल्यानंतर इथे झुंबर आणि त्याच्या आजूबाजूला 12 ज्योतिर्लिंग इथे दाखवलेले आहेत. तर बघा किती सुंदर त्यांनी 12 ज्योतिर्लिंगाचं वर्णन केलं आहे इतक्या कमी जागेत आणि अतिशय सुंदर म्हणजे असे मंदिरं त्यांनी दाखवले आहे प्रत्येक ज्योतिर्लिंगाचं. तर आता इथे पुढे आल्यानंतर इथे गणपती बाप्पांचं मंदिर आहे, बाजूला हनुमान, असे छोटे छोटे मंदिरं त्यांनी बनवलेले आहेत. नंतर इथे नंदी, कासव आणि पुढे महादेवांना तर खूप सुंदर सजवलेलं आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा किती छान सजवलेलं होतं महादेवांना फुल आणि फळांनी. खरंच महादेवांचं अगदी म्हणजे ते खरं रूप असतं ना तसं दिसत होतं. तर दर्शन वगैरे घेतलं, आम्ही घरी आलो आणि अन्वितला आज महादेवाची पिंड बनवायची खूप इच्छा होती, तर म्हणजे मी पण त्याला हेल्प केली.
जास्त पाणी नको टाकू, सगळं.
तर असा आजचा आमचा दिवस म्हणजे महाशिवरात्र आम्ही साजरी केली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
मम्मा मला साबण.
चल कर, नीट कर पटकन.
हे काय करतोय?
हे खाली नको टाकू. बघ आता छान दिसतंय.
साबण.